समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने वृद्धाश्रम कुपवाड येथे संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सतीश कदम साहेब यांच्या हस्ते व वृद्धाश्रमचे विश्वस्त श्री प्रणव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा फराळ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मिलिंद भंडारे यांनी केले, तर स्वागत व प्रास्ताविक माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्री गंगाधर तोडकर यांनी केले आणि या कार्यक्रमाचे संयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक श्री सतीश कदम साहेब म्हणाले की अंध, अपंग, निराधार, परित्यक्ता वृद्धांच्या आयुष्यात दिवाळी साजरी करणे ही कौतुकास्पद बाब आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचे व संयोजकांचे गुणगौरव करतो. या प्रसंगी नवीन कपडे, साबण, उटणे, वासाचे तेल, रांगोळी, आकाश दिवे हे वाटप करण्यात आले. सर्व वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आभार सौ सुप्रियाताई तोडकर यांनी मानले. या उपक्रमामुळे समाजातील वंचित घटकांपर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने मोलाची भूमिका बजावली असून हा उपक्रम सर्व समाज घटकांकडून कौतुकास पात्र ठरत आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.